सगळा पैसा हा विदर्भामध्ये जाईल. पण त्यावेळी खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर या दुष्काळी भागांच्या सगळ्या योजनांना सर्वात जास्त पैसा जर कधी मिळाला असेल तर तो दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत मिळाला. आणि काल पुन्हा आपण सत्तेवर आलो तर पुन्हा या ठिकाणी पैसा देण्याचं काम आपण सुरू केलं, कारण आपल्याला दुष्काळी भागाची व्यथा दूर करायची होती. बंधू भगिनींनो, आज देखील आपण पाहू शकतो इतक्या मोठ्या प्रमाणात आपण विस्तारित म्हैसाळ योजनेला एकोणीसशे तीस कोटी रुपये दिले, विस्तारित टेंभू योजनेला सात हजार कोटी रुपये आत्ता दिले आणि त्याच्या आधी देखील देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी या सगळ्या योजना पूर्ण करण्याकरता सव्वीस हजार कोटी रुपये महाराष्ट्राला दिले. सव्वीस हजार कोटी रुपये. या योजना कधी पूर्ण झाल्या नसत्या, पण सव्वीस हजार कोटी रुपये माननीय मोदी साहेबांनी दिल्यामुळे आज या सिंचनाच्या योजना पूर्ण होत आहेत आणि दुष्काळी भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी चाललेलं आहे. मला आठवण येते गणपतराव देशमुखांची, ज्यांनी अनेक वर्ष सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोल्यात संघर्ष केला आणि ज्यावेळी पन्नास हजार हेक्टरला आम्ही पाणी दिलं त्यावेळेस गणपतराव देशमुख उठून उभे राहिले, म्हणाले जन्मभर मी विरोध केला पण आज सांगतो आमच्याकडे दुष्काळी भागामध्ये पाणी आलं ते केवळ युतीचं सरकार आणि नरेंद्र मोदी होते म्हणून या ठिकाणी सर पाणी आलं, नाहीतर हे पाणी आलं नसतं. आम्ही भेदभाव नाही केला, उलट जे जास्तीत जास्त करता येईल हे केलं, कारण मोदीजींची शिकवण आहे सबका साथ सबका विकासाची. आणि बंधू भगिनींनो, अनेक लोकांनी या ठिकाणी राज्य केलं, मंत्रिपद भोगली, पण आपल्याला केवळ चॉकलेट दिले, त्याच्या पलीकडे काही मिळालं नाही. हे देखील आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आज आपण पाहतोय देशामध्ये मोदी साहेबांनी केलेला बदल, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आज आपल्या देशामध्ये वीस हजार लोक जे झोपडीत राहायचे ते पक्क्या घरात राहायला आले. पन्नास हजार लोक ज्यांच्या घरामध्ये गॅस नव्हता त्यांच्या घरात गॅस गेला. पंचावन्न कोटी लोक ज्यांच्याकडे शौचालय नव्हतं, पंचावन्न कोटी लोकांकडे शौचालय झालं. साठ कोटी लोक ज्यांच्या घरामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी जात नव्हतं, आमच्या महिलांना हंडा घेऊन विहिरीवर नाहीतर नदीवर जावं लागायचं, त्या साठ कोटी लोकांकडे पिण्याचं पाणी गेलं. सत्तावन्न कोटी लोकांकडे त्या ठिकाणी आयुष्यमान भारत योजनेच्या अंतर्गत पाच लाखापर्यंतचा इलाज मोफत झाला. ऐंशी कोटी लोक यांना दोन हजार वीस सालापासून मोदीजी मुफ्त रेशन देत आहेत आणि दोन हजार एकोणतीस सालापर्यंत पुढचे पाच वर्ष हे मुफ्त रेशन या ऐंशी कोटी लोकांना देण्याचा निर्णय हा मोदीजींनी घेतलेला आहे. आज आपण पाहू शकतो समाजामध्ये आमचे जे बारा बलुतेदार आहेत पारंपरिक व्यवसाय करणारे आहेत, त्यांना देखील मोदीजींनी विश्वकर्मासारखी योजना दिली, चौदा हजार कोटी रुपये दिले. त्यांच्या पारंपरिक व्यवसायाला बळ मिळालं पाहिजे, त्यांच्या व्यवसायात आधुनिकता आली पाहिजे, त्यांच्या पुढच्या पिढ्यांचं कल्याण झालं पाहिजे, याकरता चौदा हजार कोटी रुपये मोदीजींनी दिले. आणि आमच्या शेतकऱ्यांकरता शेतकरी सन्मान निधी असेल किंवा या ठिकाणी खऱ्या अर्थानं मला आठवतं, ज्यावेळी मोदीजी प्रधानमंत्री झाले होते त्यावेळी आमच्याच महाराष्ट्रातल्या राष्ट्रीय नेत्यांनी म्हटलं होतं, अरे मोदींना उसातलं काय कळतं, मोदींना साखर कारखानदारीतलं काय कळतं. आज दहा वर्षानंतर मी दाव्यानं सांगतो, साठ पासष्ट वर्षाचा त्यांचा इतिहास काढा आणि दहा वर्षाचा मोदींचा इतिहास काढा. साखर कारखानदारी करता आणि उसाच्या शेतकऱ्याकरता जेवढे निर्णय मोदीजींनी घेतले आजपर्यंतच्या इतिहासात एवढे निर्णय कधी झाले नव्हते. शेतकरी अडचणीत आला, एफ आर पी करता मदत, साखर कारखानदार अडचणीत आला तर त्या ठिकाणी एम एस पी ची मदत, आज इथेनॉलच्या करता एक मोठी पॉलिसी तयार केली. आणि एवढंच नाही तर साखर कारखानदारीवर पंचवीस तीस वर्ष जवळपास दहा हजार कोटी रुपयाची तलवार इन्कम टॅक्सची लटकली होती. सगळीकडे कारखानदार निराश झाले होते. आता शेतकऱ्याकडनं पैसा कापावा लागेल अशी अवस्था होती. अशा काळामध्ये मागच्या सरकार सांगायचं इन्कम टॅक्स एकदा लागला की रद्द होत नाही, तो इन्कम टॅक्स रेट्रॉस्पेक्टिव्हली मागच्या काळापासनं मोदी सरकारने रद्द केला आणि त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांकडनं जे दहा हजार कोटी रुपये वसूल होणार होते तिची वसुली थांबवण्याचं काम, ते संपवण्याचं काम आणि कारखान्यांनाही सुस्थितीत आणण्याचं काम हे माननीय मोदीजींच्या माध्यमातून आज या ठिकाणी झालं. आज आमच्या महिला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. मुद्रासारखी योजना मोदीजींनी आणली. मोदीजींनी मुद्रा योजनेच्या अंतर्गत दहा लाखापर्यंतचं लोन विना तारण आणि बिना गॅरंटरचं देण्याचा निर्णय केला. पूर्वी बँकेत गेलं तर तुमच्याकडे तारण ठेवायला बिल्डिंग आहे का विचारलं जायचं, किंवा तुमच्याकडे सरकारी बाबू कोणी नातेवाईक असेल तर त्याची गॅरंटी आणा सांगितलं जायचं. मोदीजींनी सांगितलं या सगळ्या लोकांची गॅरंटी मी घेतो. दहा लाखापर्यंतचं मुद्रा लोन देशामध्ये साठ कोटी लोकांना मोदीजींनी दिलं आणि त्या साठ कोटी लोकांमध्ये एकतीस कोटी महिला आहेत की ज्यांना मुद्राचं लोन मिळालं आणि आज देशामध्ये आपल्या पायावर त्या महिला उभ्या आहेत.
या ठिकाणी ऐंशी लाख बचत गट तयार केले, आठ लाख कोटी रुपये त्या बचत गटाला दिले आणि महिलांना आपल्या पायावर उभं केलं. आणि आता मोदीजींनी सांगितलं, बचत गटाचे जे काही त्या ठिकाणी प्रॉडक्ट्स तयार होतात त्या प्रॉडक्ट्सच्या विक्री करता airport, railway station, bus station सगळ्या सरकारी जागांवर आता जागा आरक्षित ठेवण्यात येणार आहे. कारण मोदीजी म्हणतात, एक पुरुष जेव्हा आपल्या पायावर उभा होतो तेव्हा केवळ पुरुष पायावर उभा होतो, पण महिला जेव्हा पायावर उभी राहते त्या संपूर्ण घर हे त्या ठिकाणी पायावर उभं राहतं. आणि म्हणून महिलांना अधिकार देण्याचं काम मोदीजींनी केलं. आज वयोश्री सारखी योजना आणली. गरीबाच्या घरी, कोणाच्याही घरी जे वयस्कर लोक आहेत, आता तर सत्तर वर्षाच्या वरच्या सगळ्या लोकांना सर्व प्रकारचे औषधं उपचार फ्री केले, पण त्यासोबत वयोश्री योजनामध्ये कोणाला कानाचं यंत्र पाहिजे तर कानाचं यंत्र, चष्मा पाहिजे तर चष्मा, कवळी पाहिजे तर कवळी, कमोड पाहिजे तर कमोड, ज्या ज्या काही वयस्कर लोकांना सुविधा लागतात त्या सगळ्या सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे माननीय मोदीजींनी या ठिकाणी केलं. आणि एवढंच नाही तर आमच्या दिव्यांगांकरता फ्रान्स आणि जर्मनीमध्ये अत्युच्च दर्जाचे त्या ठिकाणी जे पाय हात कृत्रिम तयार होतात त्याची फॅक्टरी भारतामध्ये टाकली आणि देशामध्ये दिव्यांगांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे पाय, चांगल्या प्रकारचे हात, चांगल्या प्रकारचे प्रॉस्थेटिक लेग्स, म्हणजे कालपर्यंत जो दिव्यांग चालू शकत नव्हता मोटरसायकलची किक मारून मोटरसायकल चालवू शकतो अशा प्रकारचे पाय किंवा हातोडी मारू शकतो अशा प्रकारचे कृत्रिम हात हे दिव्यांगांपर्यंत देण्याचं काम हे मोदीजींनी केलं. समाजातला असा कुठला घटक नाही ज्या घटकाला मोदीजींनी त्या ठिकाणी फायदा करून दिला नाही. आणि हे सगळं करत असताना मोदीजींनी जात पाहिली नाही, धर्म पाहिला नाही, पंथ पाहिला नाही, भाषा पाहिली नाही. एकच सांगितलं, सबका साथ सबका विकास या एकाच मुद्द्यावर गरीब कल्याणाचा अजेंडा चालवला आणि त्यामुळे जग आश्चर्य करताय. दहा वर्षामध्ये भारतामध्ये पंचवीस कोटी लोक हे गरिबी रेषेच्या वर आले. हा रेकॉर्ड जगाच्या पाठीवर कुठल्याही देशाला जमला नाही. आणि बंधू भगिनींनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट, एक मजबूत देश मोदीजी तयार करतायत. दोन हजार तेरा साली इंटरनॅशनल मॉनिटरी फंड आणि वर्ल्ड बँकेने पाच देशांच्या नावाची घोषणा केली. सांगितलं हे पाच देश पुढच्या एक वर्षामध्ये दिवाळखोरीत जातील आणि त्या पाच देशामध्ये एक देश आपला भारत देश देखील होता. दोन हजार चौदा साली तो दिवाळखोरीत जाईल अशा प्रकारे सांगण्यात आलं. चौदा साली मोदीजी आले दहा वर्षात मोदीजींनी अशी किमया केली की दोन हजार तेवीस साली त्याच इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने एक नवीन अहवाल दिला आणि त्या अहवालात सांगितलं, जगामध्ये सगळ्यात वेगानं विकसित होणारी मजबूत अर्थव्यवस्था असलेला देश कुठला असेल तर तो आपला भारत देश आहे. आपल्या भारताला एक मजबूत देश म्हणून भारताची अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावरनं पाचव्या क्रमांकावर मोदीजींनी आणली. आणि आता मोदीजींनी सांगितलं पुढच्या पाच वर्षामध्ये जगातला तिसरा सर्वात मजबूत अर्थव्यवस्थेचा देश आपला भारत देश होणार आहे. मला एकाने विचारलं, भाऊ अर्थव्यवस्था मजबूत झाली, ती मोठी झाली, आपण तिसरं झालो, हे ठीक आहे, पण याचा मला काय फायदा ते पहिल्यांदा समजावून सांगा. मी त्याला सांगितलं, अर्थव्यवस्था विकसित होते, अर्थव्यवस्था मजबूत होते तर संधी निर्माण होते, अर्थव्यवस्था मजबूत होते तर रोजगाराची निर्मिती होते, अर्थव्यवस्था मजबूत होते तर रस्ते असतील, सिंचन असेल, पिण्याचं पाणी असेल, घर असेल, गॅस असेल, इलेक्ट्रिसिटी असेल, पोर्ट असतील, एअरपोर्ट असतील, रेल्वे असतील, सगळ्या बाबतीत गुंतवणूक वाढते, त्यातनंही रोजगाराची निर्मिती होते, त्यातनंही विकास होतो, त्यातनं लोकांना सुविधा मिळते. अर्थव्यवस्था जेव्हा मजबूत होते त्यावेळी देशाच्या संरक्षणावर पैसा खर्च करता येतो. अर्थव्यवस्था जेव्हा मजबूत होते गरीब कल्याणाचा अजेंडा चालवता येतो. अर्थव्यवस्था जेव्हा मजबूत होते कुठलाही देश आपल्या देशाकडे वाकडी नजर करून पाहू शकत नाही. दोन हजार तेरा चौदा साली congress च्या सरकारमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरवर वर्षाला एक लाख कोटी खर्च व्हायचा, आज वर्षाला तेरा लाख कोटी रुपये मोदीजी खर्च करतात. आणि म्हणून आपण पाहू शकतो इतक्या मोठ्या प्रमाणात आज रस्त्यांची निर्मिती ही आपल्या सगळ्या भागामध्ये या ठिकाणी चालली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी चाललेले आहेत. आणि आपल्या सांगली जिल्ह्यात नाही, माझ्याकडे तर यादी आहे, मी आता आपला यादी वाचून वेळ घालवणार नाही, पण इतक्या मोठ्या प्रमाणात हे सगळे राष्ट्रीय महामार्ग आज आपल्या सांगली जिल्ह्यात नाही चाललेले आहेत. एक कनेक्टिव्हिटी या ठिकाणी तयार होते आहे. बंधू भगिनींनो, हे सगळं का होऊ शकलं? कारण मोदीजींनी देशाच्या व्यवस्थेतला भ्रष्टाचार कमी केला आणि जो जनतेचा पैसा होता तो जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम मोदीजींनी केलं. आज आपण पाहू शकतो, तुम्ही आठवा तो कोविडचा काळ. कोविडच्या काळामध्ये आपल्या नातेवाईकांकडे जाण्याची देखील चोरी होती, कोणाच्या मौत मिट्टीला देखील कोणी जात नव्हतं, एखादा मेला तर चार खांदे कुठनं मिळतील अशी अवस्था होती. आपल्यापैकी अनेकांनी आपल्या जवळचे लोक असे किड्या मुंग्यासारखे मरताना पाहिले. असं वाटत होतं की आता भविष्य काय आहे. आणि जग म्हणत होतं एकशे चाळीस कोटीचा भारत आहे, किमान चाळीस पन्नास कोटी लोक तर आता या ठिकाणी मरतील, आता भारताला कोणी वाचवू शकत नाही. जगामध्ये चार देश होते ज्यांनी त्या ठिकाणी लस तयार केली होती. त्या देशांना वाटायचं की भारत आमच्याकडे येईल आणि भीक मागेल, आमच्या लोकांना वाचवण्याकरता आम्हाला कोविडची लस द्या.
त्यांना माहिती नव्हतं या भारतामध्ये एक असा वाघ प्रधानमंत्रीच्या पदावर आहे की जो आपल्या लोकांना कसं वाचवायचं हे जाणतो. मोदीजींनी शास्त्रज्ञ एकत्रित केले, त्यांना सांगितलं तुम्हाला काय लागतंय ते देतो, संसाधनं दिली, रॉ मटेरियल दिलं आणि आपल्या देशामध्ये कोविडची लस तयार करून घेतली. एकशे चाळीस कोटी लोकांना दोन वेळा लस ही मोदीजींनी एक पैसा न घेता टोचली. बंधू भगिनींनो, आज आपण जिवंत आहोत, मोदीजींनी लस दिली म्हणून जिवंत आहोत. आपण जर ती लस घेतली नसती तर कदाचित या सभेला देखील जिवंत राहिलो नसतो. मोदीजींनी आज आपल्याला जिवंत ठेवलं आहे. मी मध्यंतरीच्या काळात मॉरिशसला गेलो होतो, त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण होतं. मॉरिशसच्या राष्ट्रपतींना भेटलो, ते राष्ट्रपती मला म्हणाले, फडणवीसजी तुम्ही माझा धन्यवाद मोदीजींपर्यंत पोहोचवा. मी म्हटलं कशाबद्दल धन्यवाद? म्हणाले माझा मॉरिशस जिवंत आहे कारण नरेंद्र मोदींनी आम्हाला कोविडची लस दिली, नाहीतर माझा मॉरिशस देखील जिवंत राहिला नसता. बंधू भगिनींनो, आज शंभर देश असे आहेत की जे शंभर देश या ठिकाणी सांगतात की आमचा देश नरेंद्र मोदींमुळे जिवंत आहे. माझं तर म्हणणं आहे, बाकी विकास बाजूला ठेवा, जान है तो जहान है. आज जिवंत आहोत तर मोदीजींच्या नेतृत्वामुळे. त्यामुळे यावेळी तेवढ्या एका कारणाकरता आपला आशीर्वाद जरी आपण मोदीजींना दिला तरी देखील त्यांच्या या खऱ्या अर्थानं आपल्याला दिलेल्या लसीच्या उपकारातनं आपण उतराई होऊ शकू. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता या ठिकाणी आलो आहे. आज एक मजबूत भारत मोदीजींनी तयार केला आहे. तुम्ही बघा, एक काळ होता या भारतामध्ये कोणीही घुसायचं, बॉम्बस्फोट करायचं आणि निघून जायचं. मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले, काय केलं आमच्या तेव्हाच्या congress च्या सरकारनं? मुंबईच्या बॉम्बस्फोटानंतर आमचे पंतप्रधान हे त्या ठिकाणी अमेरिकेच्या राष्ट्रपतीकडे गेले आणि म्हणाले, बघा तो पाकिस्तान आम्हाला त्रास देतो, तुम्ही त्या पाकिस्तानला रागवा. म्हणजे एवढ्या मोठ्या देशाचे प्रधानमंत्री अमेरिकेसमोर घुटणे टेकून त्या ठिकाणी होते. पण बंधू भगिनींनो, अमेरिकेने काही केलं नाही, आपल्याकडे बॉम्बस्फोट होतच राहिले. मोदीजी आले आणि या ठिकाणी पुन्हा पाकिस्तानच्या प्रेरणेनं बॉम्बस्फोट झाले. मोदीजींनी सर्जिकल स्ट्राईक केला, एअर स्ट्राईक केला, आतमध्ये घुसून त्या ठिकाणी अतिरेक्यांचा खात्मा केला. आणि मी तुम्हाला विचारतो, सांगा, दोन हजार एकोणीस नंतर कोणाची तरी हिंमत झाली का भारतामध्ये एक तरी बॉम्बस्फोट करण्याची? कोणाची तरी हिंमत झाली का? नाही झाली. कोणी एक बॉम्बस्फोट देखील करू शकलं नाही. याचं कारण त्यांना लक्षात आलं, हा जुना भारत नाही आहे, रडणारा भारत नाही आहे, हा लढणारा आणि ठेचणारा भारत आहे जो मोदीजींनी आज तयार केलेला आहे. बंधू भगिनींनो, आता या भारताने जे केवळ अमेरिका, रशिया आणि चीनला जमलं ते भारताने केलं. सात हजार किलोमीटर दूर कुठेही शत्रूचं ठाणं असलं तरी भारताने ब्रह्मोस मिसाईल तयार केलाय. जे मिसाईल भारतातनं उडेल, माणसाची आवश्यकता नाही आहे. सात हजार किलोमीटर दूर कुठे बंकरच्या आतमध्ये देखील शत्रूने ठाणं तयार केलं असेल तर ते ठाणं त्या ठिकाणी तोडून टाकण्याची क्षमता असलेलं क्षेपणास्त्र आज भारताने तयार केलं आहे. आणि म्हणून चीन देखील वाकड्या नजरेनं आपल्या भारताकडे आज पाहू शकत नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, ही साधी निवडणूक नाही आहे. या देशाला असं नेतृत्व मोदीजींशिवाय कोणी देऊ शकत नाही. देश सुवर्ण काळाकडे चाललेला आहे आणि मोदीजींनी सांगितलं, पिछले दस साल ये तो केवल ट्रेलर था, असली पिक्चर अभी बाकी है, असली पिक्चर अगले पांच साल में आपको देखने को मिलने वाली है. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, राज्यातलं सरकार असेल, देशातलं सरकार असेल, तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे आणि तुमचा आशीर्वाद मागण्याकरता आलो आहे. तुमचा आशीर्वाद संजय काकांना मिळाला, तुम्ही संजय काकांचं कमळाचं बटन दाबलं की वोट संजय काकांना तर मिळेलच, पण वोट नरेंद्र मोदींना मिळेल. यावेळचं मतदान हे भाजपा करता नाही आहे, यावेळचं मतदान हे भारताकरता आहे. भारताकरता मतदान करण्याची संधी या लोकसभेने तुम्हाला दिली आहे आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, यावेळी आणि आपल्या घरी बसू नका, सगळे मतदान केंद्रावर जा, कमळाचं बटन दाबा आणि आपल्या विकासाचा मार्ग मोकळा करा, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल रोहित पाटील यांचा सन्मान देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय. देवेंद्रजींना विनंती आहे, आपण आपल्या शुभ हस्ते रोहित पाटील यांना या ठिकाणी सन्मानित करा आणि आभार मानण्यासाठी मिलिंद भैया पाटील पोलीस तालुका अध्यक्ष मंचावरती येतील.
पलूस कडेगाव मतदारसंघातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्याकडून आलेले उपस्थितीत सर्व मान्यवरांचं आभार व्यक्त.